Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सिध्दार्थ फाऊंडेशन वासिंद आयोजित एक वही एक पेन व शैक्षणिक साहित्य संकलन उपक्रमाचे उद्घाटन. भारतीय घटनेचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिध्दार्थ फाऊंडेशन वासिंद या संस्थेच्या वतीने एक वही एक पेन व शैक्षणिक साहित्य संकलन उपक्रमाचे आयोजन केले असून या उपक्रमाचे उद्घाटन आज सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे सर्कल, वासिंद पश्चिम येथे उद्योजक तथा श्रीराम मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मानवडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, विद्याविकास मंडळाचे माजी चेअरमन विद्याधर जाधव, संचालक निळू खरे, वासिंद रेल्वे स्टेशन प्रबंधक पगारे, वासिंद ग्रामपंचायत सदस्या प्रतिभा पुंडगे, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामा घोडेस्वार, कोषाध्यक्ष सुनील कोबाळकर, भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व अध्यक्षा ज्योती कोबाळकर, वंचित बहुजन आघाडीचे नरेश उबाळे, रवींद्र जाधव, प्रकाश वाघमारे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन जाधव आदी उपस्थित होते. हा उद्घाटन सोहळा सिध्दार्थ फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त तहसीलदार अशोक गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिध्दार्थ फाउंडेशनचे सरचिटणीस तथा सरस्वती विद्यालयाचे शिक्षक संजीव जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिध्दार्थ फाउंडेशनचे उपाध्यक्ष डॉक्टर होमराज शेंडे, डॉक्टर संतोष गायकवाड, सहसचिव वसंत धनगर, कोषाध्यक्ष भास्कर गायकवाड, सहकोषाध्यक्ष औदुंबर गंगावणे, हिशोब तपासनीस डॉक्टर रत्नदीप शिवगण, कार्यकारी मंडळाचे सदस्य कैलास खैरनार, जितेंद्र खरे, सुरेंद्र शेवाळे, मिलिंद गायकवाड, जगदीश गायकवाड, सिद्धार्थ साळवे, सल्लागार प्रकाश कांबळे, शिवराम चन्ने, मचिंद्र साळवे, प्रकाश गायकवाड, संचालक अशोक गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, भागवत चन्ने, जगदीश सोष्टे, महादेव वाडविंदे, सदस्य संदीप गायकवाड, जीवन पंडित, संदीप निकम हे विशेष मेहनत घेत आहेत.
आजचा या वर्षीचा 134वा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं दरवर्षी आपल्या सिद्धार्थ फाउंडेशन ट्रस्टच्या वतीनं हा एक स्तुत्य असा उपक्रम, ज्या महामानवानं संपूर्ण विश्वाला शिका, संघटित व्हा असा महामंत्र दिला. शिकण्यामुळं, त्या वहीमुळं, पेनमुळं आपण एका वेगळ्या ह्याच्यात जाऊ शकतो. कारण डॉक्टरसुद्धा शिकण्यासाठी मला वाटतं सयाजीराव गायकवाड घराण्याने काहीतरी मदत केली, त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाचं महत्त्व. आता डिग्री म्हटलं तर आपण शिकलेले सगळेजण त्या डिग्र्या पाहिलेल्या नसतील, एवढ्या डिग्र्या, एवढं उच्च शिक्षण, एवढं सगळं झाल्यानंतर आपल्या या संपूर्ण शिक्षणाचा, आपल्या या संपूर्ण ज्ञानाचा या विश्वाला किंवा या समाजाला किंवा संपूर्ण विश्वाला फक्त काही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त एका ठराविक समाजाचे नाही, तर संपूर्ण मानवजातीचे, संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी ज्यांनी आपलं पूर्णपणे आयुष्य वेचलं. कारण एक एक काम जर पाहिलं ना, म्हणजे ज्यावेळेला आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो, तुम्हाला पटणार नाही, त्या त्यावेळेला हे महामानव जे आहेत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, महर्षी धोंडो केशव कर्वे असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, हे संपूर्ण जे काही जे जे आपले आयडियल्स आहेत यांचा ज्या वेळेला अभ्यास केला त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वेगळंच रसायन होतं, भयानक वेगळं. आणि त्यांचं संपूर्ण शिक्षण किंवा त्यांचं जीवनचरित्र किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं समाजाला, संपूर्ण समाजाला, ठराविक समाजाला नाहीये, फक्त काही लोकांचा गैरसमज आहे. आज महिलांना प्रत्येक पीडित किंवा वंचित, एकदम ज्याला काहीच करू शकणार नाही अशा माणसाला शिक्षण हा एक आधार आहे. आणि सिद्धार्थ फाउंडेशनचं हे जे काम आहे ते खरोखर स्तुत्य आहे. मला सुद्धा असं वाटलं, मला एक इंग्लिशला 11वीला धडा होता, my lost dollar. My lost dollar, तो एक डॉलर त्या एका व्यक्तीचं जीवन कुठं घडवू शकतो शिक्षणाच्या दृष्टीनं, सगळ्याच दृष्टीनं, असा या धड्यातून जो उपक्रम आहे तसा या सिद्धार्थ फाउंडेशननी.
घटनाकार आणि जगाच्या पाठीवरती ज्यांचं नाव घेतल्याशिवाय लोकशाहीची प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुलेजी या सर्वांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून सिध्दार्थ फाऊंडेशन वासिंद यांनी हा जो एक वही एक पेन हा कार्यक्रम ते अनेक वर्षापासून सातत्याने करतायत आणि त्यामागचा त्यांचा उद्देश खेडोपाड्यातल्या गोर गरीब गरजू शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामकऱ्यांच्या आणि जे वंचित आहेत अशा मुलांपर्यंत ही शैक्षणिक मदत पोहोचावी. आणि ही शैक्षणिक मदत पोहोचत असताना अजून समाजातील काही घटकांना आपण प्रेरित करावं की अजून काही मदतीचे हात अशा प्रकारे पुढे येतील असा त्यांचा मानस आहे. मी अनेक वर्षे त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो, शुभेच्छा देत असतो. अनेक संस्था, अनेक संघटना येतात, 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष कार्यक्रम करतात आणि नंतर त्या पावसाळ्याच्या छत्रीसारख्या उगवतात आणि पुन्हा नाहीशा होतात. परंतु सिध्दार्थ फाऊंडेशन सातत्याने प्रयत्नपूर्वक आणि वंचित घटकांपर्यंत पोचण्याचा एक दुवा बनण्याचं कार्य करतंय, त्याच्यासाठी त्यांना मानाचा मुजरा. खरं तर उद्याच्या जयंतीनिमित्त जो काय विचार द्यायचा आहे तो विचार तुम्ही ह्या आजच्या कार्यक्रमाच्या कृतीतून देत आहात की बाबासाहेब डोक्यावरती मिरवण्यापेक्षा डोक्यात कसे जातील आणि डोक्यातून ते त्यांना जे अपेक्षित, त्यांना जो अभिप्रेत असा जो काय देश घडवायचा होता त्या देश घडवण्याच्या उद्देशामध्ये आपला हातभार कसा लागेल याचा वास्तुपाठ तुम्ही खऱ्या अर्थाने घालण्याचा प्रयत्न करताय. त्या या तुमच्या कार्याला मनापासून सलाम करतो. आम्हाला इथे बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सिध्दार्थ फाउंडेशनचे आभार मानतो. आणि एक खारीचा वाटा म्हणून या वही आणि पेन, एक वही एक पेन या कार्यक्रमाला वंचित घटकांच्या मदतीसाठी मी माझ्या संस्थेकडून 11,000ची छोटीशी देणगी जाहीर करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
हा जो कार्यक्रम आम्ही राबवत आहोत आणि आज ह्या कार्यक्रमाला आमचे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आमचा हा कार्यक्रम जी तुम्ही शोभा वाढवलेली आहे आणि आमचा जो उत्साह वाढलेला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार करतो, आभार मानतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.